नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आज मी घेऊन आलोय आंतरराष्ट्रीय महिला दिवस या विषयावरच्या प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग. चला तर मग सुरू करूया या दुसऱ्या भागाला. प्रश्न क्रमांक 16. स्वतंत्र भारतात पहिल्या महिला IAS अधिकारी कोण होत्या? मित्रांनो, अन्ना राजम मल्होत्रा या 1951 मध्ये पहिल्या महिला IAS अधिकारी झाल्या होत्या. भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला लेफ्टनंट जनरल कोण होत्या? मित्रांनो, आर्मीमधल्या मेडिकल कॉर्पच्या पुनीता अरोरा या 2004 साली लष्कराच्या पहिल्या लेफ्टनंट जनरल बनल्या. भारतातील पहिल्या महिला वित्तमंत्री कोण होत्या? मित्रांनो, सर्वप्रथम महिलांपैकी इंदिरा गांधी यांनी 1970 मध्ये अतिरिक्त जबाबदारी म्हणून वित्त मंत्रालय सांभाळले होते. भारतातील पहिल्या महिला गव्हर्नर कोण होत्या? मित्रांनो, 1947 मध्ये उत्तर प्रदेशच्या गव्हर्नर झालेल्या सरोजिनी नायडू या भारतातील पहिल्या महिला गव्हर्नर होत्या. भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर कोण होत्या? मित्रांनो, कल्पना चावला या भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीर होत्या. सावित्रीबाई फुले यांनी मुख्यतः कोणत्या क्षेत्रात कार्य केले? मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी भारतातील स्त्री शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. जगातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या?
मित्रांनो, सिरिमाओ बंदरनायके या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्या 1960मध्ये श्रीलंकेच्या पंतप्रधान झाल्या होत्या. मेरी कोम या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? मित्रांनो, मेरी कोम या प्रसिद्ध भारतीय बॉक्सर आहेत आणि त्यांनी अनेक वेळा जागतिक विजेतेपदसुद्धा जिंकलेलं आहे. भारतासाठी ऑलिम्पिक गेम्समधील बॅडमिंटन खेळात रौप्य पदक मिळवणारी महिला खेळाडू कोण आहे? मित्रांनो, 2016मध्ये PV Sindhu यांनी ब्राझील ऑलिम्पिक गेम्समध्ये बॅडमिंटन खेळात भारतासाठी रौप्य पदक मिळवले होते. ऑलिम्पिक गेम्समध्ये भारतासाठी पहिले ब्रॉन्झ मेडल मिळवणारी पहिली महिला कुस्तीपटू कोण आहे? मित्रांनो, 2016मध्ये साक्षी मलिक यांनी ब्राझील ऑलिम्पिक गेम्समध्ये कुस्ती खेळात भारतासाठी पहिले ब्रॉन्झ मेडल मिळवले होते. कोणत्या भारतीय महिलेला सर्वप्रथम ऑस्कर पुरस्कार मिळालेला आहे? मित्रांनो, भानू अथय्या यांना 1983मध्ये गांधी या चित्रपटासाठी सर्वोत्तम पोशाख डिझायनर म्हणून ऑस्कर पुरस्कार मिळाला होता. राणी लक्ष्मीबाई कोणत्या युद्धात लढल्या होत्या? मित्रांनो, झाशीच्या राणी लक्ष्मीबाई 1857च्या स्वातंत्र्य युद्धात ब्रिटिशांविरुद्ध लढल्या होत्या. मलाला युसुफजाई यांना नोबेल शांतता पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी मिळाला? मित्रांनो, मलाला युसुफजाई यांनी मुलींच्या शिक्षणासाठी लढा दिला आणि त्यांना 2014मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता. अर्थशास्त्रात नोबेल जिंकणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या?
मित्रांनो, अमेरिकेच्या एलिनॉर ऑस्ट्रॉम यांना 2009मध्ये अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले होते. अर्थशास्त्रात नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. संयुक्त राष्ट्रसंघाच्या युनायटेड नेशन्स वुमेन संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाच्या युनायटेड नेशन्स वुमेन या संस्थेचे मुख्यालय न्यूयॉर्क येथे आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिवस याविषयीची प्रश्नमंजुषा तुम्हाला कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.